नमस्कार, Colaba news twenty four मध्ये आपले स्वागत आहे. मी शैलेंद्र खोपकर आपल्याला घेऊन आलो आहे हुतात्मा चौक, flora fountain, V T A, Chhatrapati Shivaji Maharaj terminus येथे एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन एकशे आठ हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाने आणि मुंबई आस्थापना प्राधिकरणाने हा हुतात्मा चौक इथे स्थापन केला होता. या ठिकाणी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट एकशे सहा हुतात्म्यांना बलिदान म्हणून अभिवादन करण्यात आले. आपण पाहू शकतो इथे क्रांती ज्योत सतत तेवत असते. ही क्रांती ज्योत संयुक्त महाराष्ट्र स्थापनेच्या लढ्यात एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी व तदनंतर जे हुतात्मे झाले त्यांच्या स्मरणार्थ संयुक्त महाराष्ट्र समितीने हे स्मारक उभारले एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट मुंबई येथे. पण याची पोचपावती ही त्या अगोदरच एकोणीसशे छप्पन साली महाराष्ट्र पोलीस सेवे सेवेने आणि बृहन्मुंबई पोलिसांनी महाराष्ट्र शासनाला आणि भारत सरकारला गोवा मुक्ती लढा आणि गोवा मुक्ती संग्राम सुद्धा पुढे लढा संग्राम म्हणून उभा राहणार आहे म्हणून दिलेली होती. आपण पाहताय की देशातल्या आणि राज्यातल्या ठिकठिकाणातल्या संग्राम लढा या सत्याग्रह यांची आठवण राहून म्हणून एक स्मृतिचिन्ह, एक स्मृतिस्थळ हे कायम स्मरणात राहिलेलं आहे. तसं हुतात्मा चौक, चलो हुतात्मा चौक ही घोषणा एक मे एकोणीसशे साठ ला झाली. ती आजपर्यंत भारताच्या सेवार्थ आणि राज्याच्या प्रादेशिक सेवेत असलेल्या सर्व दलांनी आजपर्यंत शिस्तशीर पद्धतीने पाळलेली आहे. तसंच बृहन्मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस सेवेने एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट आणि एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न या दिनांक आणि तारखा लक्षात राहाव्यात म्हणून हा स्तंभ इथे उभारलेला आहे. आपण सुद्धा इथे भेट द्यावी. पाहत राहा Colaba news twenty four, बातमी आमची, प्रगती तुमची. मी शैलेंद्र खोपकर.